सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर बघू तर पहिला क्वेश्चन. आता काय झालेलं आहे? स्लिनेक्स अभ्यास झालेला आहे. स्लिनेक्स अगोदर आपण बघितलेला SLINEX, स्लिनेक्स हा कोणाकोणात असतो रे? हा कधीचा स्लिनेक्स अभ्यास झालेला आहे 24. हा कोणाकोणात असतो आणि कुठं झाला एवढंच लक्षात ठेवायचं. हा कशाचा आहे? स्लिनेक्स अभ्यास इंडिया आणि श्रीलंकामध्ये झालेला आहे. श्रीलंका आणि कुठं झालं आहे? विशाखापट्टणम. एवढंच लक्षात ठेवायचं. विशाखापट्टणम, विशाखापट्टणम कुठं? आंध्र प्रदेश, बरोबर. एवढंच लक्षात ठेवायचं. आणि बाकी अजून कोणकोणते असतात ह्याच्यामध्ये? त्या श्रीलंकामध्ये मित्रशक्ती एक असतो, मित्रशक्ती, एवढंच लक्षात ठेवायचं. बाकी बाकी काही नाही. स्लिनेक्स कुठं झालं? विशाखापट्टणम, विशाखापट्टणम, एवढंच लक्षात ठेवायचं. पुढला क्वेश्चन बघा. भारतीय लष्कर mobile bridge system, bridge system कोणी केलेलं आहे? म्हणजे पोर्टेबल ब्रिज ही सर्वत्र, त्याचं नाव काय आहे? सर्वत्र आहे. आणि तो कोणी DRDOनं लॉन्च केलेलं आहे, DRDO. उत्तर भारतात पहिले DNA bank कुठे? BHU, Banaras Hindu university. पुढला क्वेश्चन, पुढला क्वेश्चन, अलीकडे चिडो चक्रीवादळामुळे उद्ध्वस्त झालेली हुआ मायोट द्वीप, मायोट आहे, मेयोट नाही, मायोट. कुठे गेलं? कोणतं हे आहे? मायोट बेट आहे, मायोट, मेयोट किंवा मायोट म्हणा बेट. हे काय झालेलं आहे? आता चक्रीवादळ आलं होतं. कोणतं आलं होतं? चिडो आलं होतं, चिडो. आणि मायोट द्वीप ह्याच्यावर अधिकार कोणाचा आहे हे विचारलं जाईल. हे चक्रीवादळ कुठं होतं? दक्षिण हिंदी महासागरात आहे, इंडियन ओशनमध्ये. कुठं आहे? हा आफ्रिका असेल इथं, हे असं लक्षात ठेवा, हे आफ्रिका असं शेप एवढा काय परफेक्ट नाही आहे ना. हे आफ्रिका, इथं मादागास्कर आहे आणि इथंच आहे मेयोट द्वीप, मेयोट हे बेट आहे. आणि ह्याच्यावर अधिकार कोणाचा होता? फ्रान्सचा होता, फ्रान्स. आता काय झालेलं आहे? हे पाण्याखाली गेलेलं आहे. कोणतं चक्रीवादळ आलेलं आहे? चिडो चक्रीवादळ आलं. मेयोट द्वीप, मेयोट बेट हे कुठं आहे? हिंदी महासागर. एवढंच लक्षात ठेवायचं. मेयोट द्वीप कुठं आहे? हिंदी महासागरात आहे. खेलो इंडिया युथ गेम्स तर सर्वाधिक पदके कोणी जिंकली? हे कुठं झालं? तर तमिळनाडूमध्ये झाले. खेलो इंडिया युथ गेम्स कुठं झाले? तमिळनाडूमध्ये झालेले आहे, तमिळनाडू. आणि ह्याच्यात तर टॉपला कोण होतं? टॉपला कोण होता? टॉप महाराष्ट्र होता. आणि अलीकडेच भारताचे UPI payment स्वीकारणारा जगातील पहिला युरोपीय देश कोण आहे? युरोपीय म्हणला तर फ्रान्स, अमेरिकन म्हणला तर पेरू, पेरू हे लक्षात ठेवायचं. पेरू आणि फ्रान्स हे लक्षात ठेवायचं पहिल्यांदा. आता पुढला बघा, व्यास सन्मान आला का? व्यास सन्मान, व्यास सन्मान आता कोणाला भेटलेला आहे? व्यास सन्मान हे कोण देतं? व्यास सन्मान पहिल्यांदा लक्षात ठेवायचा. कधीचा? 24चा. व्यास सन्मान, व्यास सन्मान, व्यास सन्मान लक्षात ठेवायचा. आणि हे देतं कोण? के के बिर्ला फाउंडेशन, के के बिर्ला फाउंडेशन, के के बिर्ला फाउंडेशन हे व्यास सन्मान देतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आता ह्यावेळेस कोणाला भेटलेला आहे? 34वा भेटलेला आहे सूर्यबाला, सूर्यबाला. आणि कोणता त्यांचं बुक कोणतं आहे? त्यांचं काय आहे बुक कोणतं आहे? कोण देश के वासी, कोण देश के वासी, कोण देश के वासी हे त्यांचे बुक आहे, हे लक्षात ठेवायचं. कोणाचे? सूर्यबालाचे. 33वा कोणाला भेटला होता? पुष्पा भारतीला भेटला होता, पुष्पा भारती.
पुष्पा भारतीला भेटला होता. आणि त्यांचा बुकचं नाव काय होतं? यादे यादे यादे. आता बघा, भारतीय नौदलाला नुकतं झालेलं पहिलं सर्वेक्षण म्हणजे हे फक्त नजर ठेवायची. संध्यायक आहे ना, संध्यायक पहिलं होतं, संध्यायक. आणि आता कोणतं आलेलं आहे? आता कोणतं दुसरं एक आलं आहे? निर्देशांक. निर्देशांक. फ्युजन बँड शक्ती ग्रॅमी अवॉर्ड्समध्ये ग्लोबल म्युझिक अल्बम पुरस्काराने सन्मानित केलेले आहे का? ह्याचा क्वेश्चन्स बघा. ठीक आहे. पुष्पा भारती हे कोण होतं? कोणतरी होतं. हे क्वेश्चन्स बघा बरं एवढा. हे दत्त नाव लक्षात येणं माझा. पुढं बघा, हे क्वेश्चन्स आपण बघू. आता कार्बन 14च्या मदतीने जगातील पहिले आण्विक डायमंड बॅटरी कुठे विकसित केलेली आहे? तर हे लक्षात ठेवायचं. हे काय झालेलं आहे म्हणजे कार्बन 40 ह्यानं काय केलेलं आहे? कार्बन 14च्या परमाणू हिरा बॅटरी जगातील पहिली आहे. काय? परमाणू हिरा बॅटरी आहे, जगातील पहिली आहे. निर्माण ब्रिस्टल युनिव्हर्सिटी. निर्माण कोण करणार आहे? Bristol university. Bristol university. आणि हे काय कार्बन 14 काय आहे? हे काय रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट आहे. ह्याचे लाईफ टाईम किती आहे? 5000 वर्ष, 5000 इयर्स, बरोबर, 5000 वर्ष आहे. तर हे ब्रिस्टल युनिव्हर्सिटी कुठली? ब्रिस्टल युनिव्हर्सिटी कुठली? ब्रिस्टल युनिव्हर्सिटी कुठं? ब्रिटनमधली लक्षात ठेवायची, हे लक्षात ठेवा. ब्रिस्टल युनिव्हर्सिटी. ब्रिस्टल युनिव्हर्सिटी कुठली? ब्रिटनमधली. पुढला क्वेश्चन बघू आता आपण. 2 दिवसीय वार्षिक दोसमोचे महोत्सव. दोसमोचे महोत्सव कुठला आहे? लडाखचा आहे. कुठला आहे? लडाख. लडाखचा आहे दोसमोचे महोत्सव. पुढला हे काय, केंद्र सरकार कोणाला भारतरत्न देऊन सन्मान केलेला? आता काय, नुकतीच लोकसभेत सादर करण्यात आलेली 129वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? काय, किती घटना दुरुस्ती आहे? 129वी घटना दुरुस्ती आहे. हे काय घटना दुरुस्तीत म्हणतो, 129वं बिल आहे. आणि घटना दुरुस्ती कधी होत असते? बिल. आणि घटना दुरुस्ती कधी होत असते? ज्यावेळेस ह्या बिलचं रूपांतर ज्यावेळेस साईन होईल, दोन्ही गृहापासून ते राष्ट्रपती साईन होईल, त्यावेळेस त्याचं कशाचं ॲक्टचं हे होतं. तर आता 129वं बिल लोकसभेत मांडलेलं आहे, लोकसभेत मांडलेलं आहे. आणि हे कशाचं आहे? वन नेशन वन इलेक्शनचं आहे. वन नेशन वन इलेक्शन. इथं एकच लक्षात ठेवायचं, आजपर्यंत संविधानातली फर्स्ट अशी म्हणजे बिल आहे जे बिल मांडण्या अगोदर त्याच्यावर वोटिंग केलेले आहे. आणि वोटिंगमध्ये काय 269 आणि 269 आणि किती 269 वोट पडलेले आहेत. कशासाठी? ते पास करण्यासाठी. त्यामुळे हे कुठं लोकसभेत मांडलेलं आहे. आता पुढला क्वेश्चन बघायचा आहे. नुकतेच केरळ सरकार KPP Nambiar पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? हे कोणाला भेटलेला आहे? एस सोमनाथ, इस्रोचे हेड एस सोमनाथ. इस्रोचं हेड ऑफिस कुठं आहे? कधी स्थापना झाली? हेड ऑफिस कुठं आहे? हेड ऑफिस बंगलोरूमध्ये आहे तिथे. कधी स्थापना झाली? 15 ऑगस्ट 1969, ऑगस्ट 1969. आणि आता काय त्यांनी लॉन्च केलेलं आहे? चंद्रयान थर्ड. एवढं लक्षात ठेवायचं. जागतिक जैवविविधते ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क फंडची आता बैठक कुठं झालेली आहे? वॉशिंग्टन DCमध्ये झालेली आहे. Washington DC.
पुन्हा अलीकडेच अलीकडे 2024 सालची सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी हिचं आयोजन कोण कोण जिंकलेलं आहे? आयोजन कुठं झालेलं आहे? एवढंच लक्षात ठेवायचं. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी, अली ट्रॉफी कुठं झालेलं आहे? ही कशाची ट्रॉफी आहे? पहिल्यांदा क्रिकेटची ट्रॉफी. कुठं झालेलं आहे? चिन्नास्वामी स्टेडियम, चिन्नास्वामी स्टेडियम, स्वामी स्टेडियम कुठं? हैदराबादमध्ये. आणि जिंकलं आहे कोण? जिंकलं आहे, फायनल मॅच कोणाची होती? मुंबई versus MP, Mumbai versus MP. तर जिंकलं आहे कोण? ह्याच्यात जिंकलेलं आहे मुंबई. आणि ह्याचा मुंबई हे टीमचा कॅप्टन कोण होता? श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यर. एवढं लक्ष ठेवायचं. आणि प्लेअर ऑफ सिरीज कोणाला भेटलेलं आहे? अजिंक्य रहाणेला भेटलेला आहे. प्लेअर ऑफ सिरीज कोण? अजिंक्य रहाणे, अजिंक्य रहाणे. पुढला क्वेश्चन्स, COP 14 कुठं झालेलं आहे? CMS COP हे कुठं झालेलं आहे? समरकंदमध्ये झालेलं आहे, समरकंद. BPCLनं कोणत्याच ह्याच्यावर म्हणजे ग्रीन हायड्रोजनचा प्लांट उभा करणार आहे? कोचीमध्ये करणार आहे. कोची कुठं? केरळमध्ये. नुकतंच सर्वात मोठा पशुहत्या महोत्सव गंधीमाई महोत्सव कुठं चालू झालेला आहे? गंधीमाई महोत्सव. इथं काय सगळ्यात मोठा पशुहत्या दिवस हे केला जातो, सेलिब्रेट केला जातो. हा कुठं केला जातो? नेपाळमध्ये केला जातो. इथं काय केलं जातं म्हणजे जनावर आणले जातात आणि डायरेक्ट कत्तल केली जाते त्यांची. ह्याच्यावर सुप्रीम कोर्ट, नेपाळच्या सुप्रीम कोर्टानं पण त्याच्यावरती केलं होता. त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आम्ही रूममध्ये जनावरं कापतो पण तो महोत्सवच करतो. हे कुठे केला जातो? पशुहत्याचा एकदम क्रूर प्रकार आहे. नेपाळमध्ये पशुहत्या केली जाते आणि त्या महोत्सवाला काय म्हणतात? गंधीमाई महोत्सव म्हणतात. गंधीमाई महोत्सव म्हणतात. काय केलं जातं तिथं? जनावरांची कत्तल केली जाते. एवढ्या लार्ज अमाऊंटमध्ये जनावरांची कत्तल केली जाते. जसं की तुम्ही यूट्यूबला बघसाल गंधीमाई महोत्सव, तर एकदम म्हणजे क्रिटिकल आहे. आणि कुठे केलेला आहे तो? नेपाळमध्ये केलेला आहे. पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा पहिला भारतीय कुस्तीपटू कोण कोण होता? अमन सेहरावत, अमन सेहरावत. आणि किती कॅटेगरी होती पॅरिस ऑलिम्पिकसाठी? 57 kg. आणि त्यांना काय केलं तर ब्रॉन्झ आलं होतं त्याचं आपल्याला ब्रॉन्झ. नुकताच राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी? राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी? 11 मे. आणि अंतरिक्ष दिवस कधी केलतो? राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस, राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस 23 ऑगस्टला करतो आपण. 23 ऑगस्ट, 23 ऑगस्टलाच का? कारण की आपलं चंद्रयान कुठं हे कुठं चंद्रयान थर्ड चंद्रावर पोहोचलो होता. आता काय पुढला क्वेश्चन, आता काय झालेलं आहे? तुलसी गोंडा हे कुठले आहेत? कर्नाटकचे आहेत. तुलसी गोंडा, तुलसी गोंडा लक्षात ठेवा. हे काय आहेत? कर्नाटकचे आहेत. यांना पद्मश्री पण भेटलेलं आहे. आणि यांचं काय झालेलं आहे? निधन आहे. आणि निधन ह्यांचं काम काय आहे? यांनी काम काय काय पर्यावरण, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनसाठी यांनी काम केलेलं आहे. Environment protection.
2011 साली ह्यांना पद्मश्री भेटलेला होता. कधी? 2011 साली. एवढंच लक्षात ठेवायचं. आणि वनाचा विश्वकोश वृक्षदेवी पण म्हटलं जातं. तुलसी गोंडा यांना काय म्हटलं जातं? वृक्षदेवी. ह्या कुठला? कर्नाटकच्या. वृक्षदेवी डायरेक्ट विचारू शकतो, वृक्षदेवी म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? तर तुलसी गोंडा लक्षात ठेवायचं. तुलसी गोंडा कुठला? कर्नाटकच्या. आणि नुकतेच सुरू करण्यात आलेले भारताचे क्रांतिकारी जनरेटर प्लॅटफॉर्म कोणता आहे? हनुमान. हा हनुमान आहे, हनुमान. शाहिद बेहेस्ती कुठला? इराणचा आहे. एवढंच लक्षात ठेवायचं. पुढला क्वेश्चन्स बघू आपण. हे कालचेच आलेले आहेत क्वेश्चन्स. तर धन्यवाद.